विचारसरणी तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार, विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. एका वैद्यकीय अहवालानुसार जगभरातल्या जवळपास शंभर कोटी लोकांमध्ये कॅल्शियमची कमतरता असल्याचं आढळून आलेलं आहे. आपल्या रोजच्या आहारातून आपल्याला लागणारी सर्व प्रकारची जीवनसत्व आणि खनिजं मिळत असतात. ही जीवनसत्व आणि खनिजं जर कमी प्रमाणात मिळाली किंवा जास्त प्रमाणात मिळाली तर आपल्या आरोग्यावर आणि शरीरावर त्याचे दुष्परिणाम होतात. आणि ते नेमके काय होतात, कशा प्रकारचा आहार असायला हवा याविषयी आज आपण कार कार्यक्रमामध्ये चर्चा करणार आहोत. आणि हे सर्व समजून सांगण्यासाठी आपण आहारतज्ज्ञ डॉक्टर स्मिता लेले यांना कार्यक्रमामध्ये आज आमंत्रित केलेलं आहे. स्मिताजी, कार्यक्रमामध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
आपल्या रोजच्या जेवणातून आपल्याला ए, बी, सी अशा सर्व प्रकारचे विटॅमिन्स आणि आयन्स वगैरे सगळे मिळत असतात. कॅल्शियम असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारची खनिजही मिळतात. तर हे सगळं आपल्याला शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे. तर त्याच्यामुळे शरीराचं कसं पोषण होतं हे सांगा आम्हाला.
आता अनेक विटॅमिन्स आणि जी मिनरल्स आपल्याला लागतात त्याच्यात सर्वप्रथम मला कॅल्शियमविषयी माहिती सांगायला आवडेल.
हं.
कॅल्शियमचा आपल्या शरीरात कॅल्शियम फॉस्फेट या स्वरूपामध्ये हाडांच्या बळकटीसाठी महत्त्वाचा रोल आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा कॅल्शियमचा रोल आहे जो खूप जणांना माहिती नसतो.
बरोबर.
तर आपल्या रक्तामध्ये साधारण दहा मिलीग्रॅम शंभर एम एलमध्ये म्हणजे साडेचार ते पाच लिटर रक्त आपल्या शरीरात आहे, तर जवळजवळ अर्धा ग्रॅम कॅल्शियम हा रक्तामध्ये सतत फिरतोय ट्वेंटी फोर बाय सेवन.
हं.
आणि त्याचं काम काय आहे तर स्नायूंचं आकुंचन प्रसरण. आणि सगळ्यात महत्त्वाचा स्नायू कोणता आपला? हृदय.
हृदय.
म्हणजे हृदयाचं चालण्याचं कार्य रक्तातल्या कॅल्शियममुळे होतंय आणि ते कमी जास्ती कसं होऊ नये याची एक योजना पण शरीरात केलेली आहे.
पंपिंग. बर.
म्हणजे खाण्यातनं मिळालेलं कॅल्शियम हाडामध्ये डिपॉझिट थायरॉइडमुळे होतं, पण जर ते रक्तातलं कॅल्शियम कमी झालं तर त्याच्या बाजूला चार छोट्या बहिणी बसल्यात पॅराथायरॉइड वाटाण्या एवढ्या, तर दुसरं केमिकल तयार करतात संप्रेरक, आणि सरळ आपलं बोन म्हणजे हाड किंवा दात थोडासा विरघळवतात आणि रक्तात परत कॅल्शियम देतात, कारण आपण चोवीस तास काही खात नसतो, पण हा रक्तातला कॅल्शियम चोवीस तास पाहिजे.
हं. बरोबर.
आणि अशा पद्धतीने कॅल्शियम हा एक महत्त्वाचा घटक आहे आणि तो रोज किती खाल्ला पाहिजे हे आर डी ए म्हणजे रेकमेंडेड डायटरी अलावन्स अशा स्वरूपात सांगण्यात येतं. आणि कॅल्शियम हा आपल्याला हजार मिलीग्रॅम रोजचा म्हणजे निदान एक ग्रॅम हा खाण्यातनं गेला पाहिजे.
आवश्यक आहे तो.
आणि इव्हन पन्नाशी नंतर बाराशे किंवा प्रेग्नंट वुमनना सुद्धा जास्ती हवा. आणि जर एखाद्याला हाडं ज्याची बळकटपणा कमी झाला, ऑस्टोपोरोसिस वगैरे असं काय, हां, तर त्याला तो जास्ती खायला लागतो.
ठिसूळ झाले असतील हाडं. अच्छा.
दुसरं महत्त्वाचं जे मिनरल आहे ते म्हणजे आयर्न. आपण शाळेमध्ये शिकतो की रेड ब्लड सेलमध्ये हिमोग्लोबिन असतं आणि त्यातला जो एक महत्त्वाचा मॉलिक्यूल आहे तो म्हणजे लोह.
हं. हं.
हे पण आपल्याला खाण्यातनं मिळालं पाहिजे. पण गंमत म्हणजे याचा आर डी ए आहे आठ मिलीग्रॅम, म्हणजे चिमूटभर सुद्धा नाही. आणि म्हणून सर्वसाधारणपणे आपल्याला ते रोज खाण्यातनं मिळतं. आणि शिवाय रक्तातलं जे आयर्न आहे ते गोल गोल फिरत राहते ना, जसजसे आपण मोठे झालो तेव्हापासून जे काय आहे, त्यामुळे ते इतकं बाहेर जात नाही आणि म्हणून त्याचं बाहेरून फारसं घ्यायला लागत नाही. जेव्हा डेफिशियन्सी होते तेव्हाच, नाहीतर आपल्या खाण्यातनं ते मिळालं पाहिजे. आता हे सगळेजण आहेत ना, मिनरल्स काय, विटॅमिन्स काय, हे एकमेकांशी एकमेका सहाय्य करू अशा पद्धतीने काम करतात. म्हणजे कॅल्शियम आपल्याला मिळायला डी व्हिटॅमिन असणं आवश्यक आहे, म्हणून ते डी थ्री बरोबर आपण घेतो. त्याच पद्धतीने इवन आयर्न त्याच्या वेळेला व्हिटॅमिन सी आपल्या शरीरात असणं आवश्यक आहे, जेणेकरून ते आयर्न आपल्या शरीराला मिळेल. म्हणजे असं अगदी एक थोडक्यात मला ए टू झेड व्हिटॅमिन आणि सगळी मिनरल्स ह्याचं हे आत्ताच्या आपल्या चर्चेत सांगता येणार नाही, पण हे आपण डोक्यात ठेवलं पाहिजे की एक चौरस आहार आणि सर्वांगीण आहार आपल्याला घेतला पाहिजे, नुसतं एकांगी खाणं खाता कामा नये.
म्हणजे ज्याच्यातून हे सर्व प्रकारचे जीवनसत्व आणि व्हिटॅमिन्स जातील आपलं.
होय, अगदी बरोबर.
तर हे जर मिळवायचे असतील आपल्याला तर कशा पद्धतीचा आहार घेतला पाहिजे? म्हणजे कुठल्या कुठल्या भाज्या खाल्ल्या पाहिजे, कुठली फळं खाल्ली पाहिजे, आपल्या जेवणात काय असायला हवं की जेणेकरून ही सगळी जीवनसत्व आणि खनिजं मिळतील?
खरं म्हणजे आपल्याकडे चौरस आहाराचा खूप छान कॉन्सेप्ट म्हणजे चालतच आलेला आहे.
हं.
म्हणजे सर्वांगीण सर्व जसं सीझनमध्ये जे येतात ते त्या भाज्या आणि ते फळं ह्याच्यात हे पोषक द्रव्य जास्ती असतात. म्हणजे प्रत्येक खाण्याच्या पदार्थाला सुद्धा एक जसं आपल्याला फिजिकल बॉडी आहे आणि सटलर गोष्टी पण आहेत, नर्वस सिस्टीम आहे ते, तसं खाण्याला सुद्धा एक बाहेरचं जे कॅलरीज म्हणतो तो एक भाग झाला, पण त्याच्या व्यतिरिक्त त्याला एक जी चव आहे, एक वास आहे, एक जो रंग आहे, त्यातलं जे व्हिटॅमिन आहे, त्याच्यातलं जे मिनरल आहे, ह्याचं प्रमाण सीझनप्रमाणे कमी जास्ती होतं आणि त्या त्या सीझनला जे पिकतं त्याच्यात हे सगळं सगळ्यात जास्ती असतं.
हो. हं.
आणि जेवढं ताजं खाल तेवढं चांगलं आहे. म्हणजे ॲक्च्युली आपल्याला सगळ्यांना माहिती असतं, पण कळतं पण वळत नाही असं होतं. सो कॅल्शियमसाठी पर सर्वात महत्त्वाचं म्हणजे दूध.
कारण कॅल्शियमचा प्रॉब्लेम असा आहे की आता खडू हा कॅल्शियम आहे, शहाबादी फरशी आणि संगमरवर हा सुद्धा कॅल्शियम आहे, पण ते आपण नाही खाऊ शकत आहे, ते काय जैविक नाही आहे. तर दुधामध्ये कॅल्शियम लॅक्टेट आहे, तर कॅल्शियमला जे विद्राव्यता कमी आहे ना, आणि म्हणून ते जैविक स्वरूपात म्हणजे फूडमधनं आपल्याला मिळालं. तर दूध तर लहान मुलाला तर आपण जवळजवळ पहिले काही महिने दुधावरच वाढवतो, कारण आपल्याला हजार मिलीग्रॅम म्हणजे एक ग्रॅम रोज मिळालं पाहिजे, हे लक्षात घ्या.
हो.
पण त्याच्या खालोखाल जसं आपण मोठे होतो तर कॅल्शियमचा एक खूप मोठा सोर्स जो हल्ली सायंटिस्टने शोधलाय तो म्हणजे शेवग्याचा पाला.
हं.
म्हणजे वाळलेल्या शंभर ग्रॅम पाल्यामध्ये चक्क दोन हजार मिलीग्रॅम म्हणजे दोन ग्रॅम कॅल्शियम असतं. ना,
हो, शेवगा मोठा गुणधर्म सांगितलेत आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याचं सूपही करून पितात लोक किंवा नुसतंही शिजवून खाऊ शकता तुम्ही.
अगदी खरं आहे, अगदी बरोबर. नंतर तिळामध्ये असतं जवळजवळ हजार, हळीव, खायचा डिंक, नाचणी आणि इव्हन ज्या बिया म्हणतो, भोपळ्याच्या बिया आणि ह्या सगळ्यात. आता तुम्ही जर आता नेटवर, हो सूर्यफुलाच्या बिया, तुम्ही नेटवर गेलात तर तुम्हाला फटाफट आकडे येतील.
सूर्यफुलाच्या बिया, हो भरपूर त्याच्यामध्ये.
पण आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की हे बऱ्याचदा शंभर ग्रॅममध्ये किती आहे, शंभर ग्रॅम कोरड्या रागीमध्ये नाचणीत बाबा साडेतीनशे मिलीग्रॅम कॅल्शियम आहे. पण आपण एवढी कोरडी रा नाचणी काय रोज खात नाही आहे, पण आपल्याला सगळ्यातनं हे मिळालं पाहिजे. आता जसं व्हिटॅमिनचा पॉझिटिव्ह रोल मगाशी मी सांगितला, तसं काय काय शत्रू पण असतात बरं का. म्हणजे नाचणीमध्ये फायटेट असतात आणि त्याच्यात जरी कॅल्शियम असलं तरी ते आपल्या शरीरात विरघळत नाही, तेवढं अवेलेबल होत नाही, का तर ते फायटेट त्याला ते करून देत नाही.
अच्छा.
किंवा पालकमध्ये भरपूर आयर्न असतं पण त्याच्यात आहे ऑक्झालेट, म्हणून मग आपण काय करतो, पालकची पानं जे मोठ्या प्रमाणात पालक खातात ते आपण गरम पाण्यात टाकायची, पाणी फेकून द्यायचं, म्हणजे ऑक्झालेट निघून जातं. आणि मग त्याच्याबरोबर आंबट गोष्ट जर खाल्ली आपण पालक बरोबर,
हा, म्हणजे पालका पालकाची भाजी ताक घालून करतात ती जास्त चांगली असं म्हणतात.
अगदी बरोबर, कारण आंबट पदार्थामध्ये व्हिटॅमिन सी बरोबर आयर्न बरोबर चांगलं ॲब्सॉर्ब होतं आपल्या शरीरात. So similarly coming back to calcium, नाचणीसाठी आपण काय करायचं, फायटेट नको म्हणून भिजवा, मोड आणा, आंबील करा, म्हणजे अशा पद्धतीने सगळीच भरड धान्य आहेत वरीमध्ये वगैरे याच्यामध्ये सुद्धा, हां म्हणजे बॅड मॉलिक्युल्स कमी होतात.
ते का कमी होतं त्यातलं फायटिंग. पण मला एक सांगा, तर काही लोकांना काही गोष्टींची ॲलर्जी असते. मग जसं तुम्ही मगाशी सांगितलं दुधाचं, तर दुधाची ॲलर्जी असते किंवा अंड्याची ॲलर्जी असते, मग या लोकांनी ते टाळावं का?
नाही, आता आपल्याला ॲलर्जी म्हणजे काय थोडंसं समजून घेऊया. तर दुधाच्या ह्याला ना लॅक्टोज इंटॉलरन्स म्हणतात, म्हणजे अगदी वैज्ञानिकदृष्ट्या त्याला ॲलर्जी म्हणत नाहीत, कारण दुधामध्ये लॅक्टोज नावाची शुगर आहे आणि ती जर आपल्याला पचली नाही तर ते पोट वगैरे फुगतं. तर अशा लोकांनी मग ताक ह्या स्वरूपात किंवा वेगळे पदार्थ खाल्ले पाहिजेत किंवा लॅक्टोज फ्री दूध पण मिळतं, ठीक आहे, किंवा मग दुसऱ्या पद्धतीने कॅल्शियम घ्यावं. पण जी फूड ॲलर्जी म्हणतात ती सर्वसाधारणपणे प्रथिनांची असते, अंड किंवा मासे.
बरोबर.
आणि ह्या ठिकाणी मला एक सांगायला आवडेल की आपल्या शरीरात जे मोठं आतड आहे त्याच्यात लाखो मित्रजंतू आहेत म्हणजे आपण जे खातोय तोंडामध्ये आधी त्याचं चर्वण झालं, लाळ आली, त्याच्यानंतर जे जठर आहे त्याच्यामध्ये ॲसिड आहे, म्हणजे केमिकल रिॲक्शन आली. मग छोट्या आतड्यामध्ये सगळं आलं, इन्शुलिन आणि बाकी सगळं बायोकेमिकल. आणि सगळ्यात शेवटी जे काही जाऊन नाही मिळाले आपल्याला रस, त्यातनं पण रस काढायचं. म्हणजे एखादी इंडस्ट्री जसं पिळून काढते ना, ते काम आपलं मोठं आतडं करतं.
अच्छा.
आणि तिथे लाखो मित्र जंतू आहेत जे काय काय व्हिटॅमिन सुद्धा तयार करतात बरं का, आपल्याला खाण्यातनं मिळाली नाहीत तर, किंवा व्हिटॅमिन कन्वर्ट करतात.
बरं.
सो त्याच्यामध्ये जर बिघाड झाला किंवा असं खाणं आपण खाल्लं की जे आपल्याला पिढ्यानपिढ्या आपण कधी खाल्लेलंच नाहीये, तर त्याची ॲलर्जी येऊ शकते.
त्याची ॲलर्जी असते.
असं आहे.
आता दुसरं एक महत्त्वाचा खनिज म्हणजे आयर्न. तर ते आपल्याला कुठल्या आहारामधून मिळेल आपल्याला?
हिरव्या पालेभाज्या, पालक हे तर महत्त्वाचं आहे.
हं.
नंतर खजुरात ते मोठ्या प्रमाणात असतं, बीटमध्ये असतं, कडधान्य मोडाची खाल्ली तर, आणि खजूर वगैरे अशा गोष्टीसुद्धा. म्हणजे खरं म्हणजे या सगळ्याचं कॉम्बिनेशन आपण जर नेहमी आपल्या आहारात ठेवलं रोजच्या, तर आपल्याला लागणारं आयर्न मिळून जातं.
म्हणजे समतोल आहार ज्याला म्हणतात तो केला तर.
विज्ञानं जनहिताय.
Marathi Vidnyan Parishadechya प्रांगणात जे बी जोशी फाउंडेशनचे असंख्य प्रयोगशील उपक्रम. पद्मभूषण पुरस्काराचे मानकरी डॉक्टर जे बी जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली संशोधन करणारे अनेक विद्यार्थी. भारतातल्या सगळ्यात कठीण समस्येवर, गरिबीवर विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून उपाय शोधण्याचा प्रयत्न करत आहे J B Joshi research foundation. Marathi Vidnyan परिषदेच्या प्रांगणात कार्यरत असणारी एक महत्त्वाची शाखा J B Joshi research foundation.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विज्ञानं जनहिताय.
मला एक आता डॉक्टर सांगा की ही खनिजं किंवा जीवनसत्व कमी अधिक प्रमाणात गेली तर वेगवेगळ्या प्रकारचे आजार होतात. तर हे कशामुळं, कुठल्या प्रकारचे आजार होतात?
तर आज आपण कॅल्शियमविषयी पहिला ऐकल्यामुळे मला त्याचंच सांगायला आधी आवडेल की कॅल्शियम कमी झालं तर हाडं आपली मजबूत होत नाहीत किंवा म्हातारपणी ठिसूळ होतात. कॅल्शियम घ्या, डी थ्री घ्या, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे ऑस्टिओपोरोसिस.
ऑस्टिओपोरोसिस वगैरे.
पण कॅल्शियम जास्ती झालं तर तर कॅल्सिफिकेशन होतं. कॅल्सिनेशन म्हणजे चक्क कॅल्शियम म्हणजे खडूचेच तुकडे जागोजागी समजा कणकण अडकले तर ते टिश्यूमध्ये अडकू शकतात. मग सांध्यांना सूज येते, सांधे दुखायला लागू शकतात किंवा दुसरीकडे पण. म्हणजे कॅल्शियम कुठे असलं पाहिजे? हाडात किंवा रक्तात. त्याच्या व्यतिरिक्त इकडे तिकडे ते असं बागडता कामा नाहीये. तर एक्स्ट्रा जर कॅल्शियम घेतलं गेलं तर सूज येण्यासारखे असे प्रॉब्लेम आपल्या शरीरात निर्माण होऊ शकतात.
आपल्या रक्तवाहिन्यांमधल्या ज्या झडपा आहेत त्या सुद्धा थिक होतात का?
हो हो, असे सगळे म्हणजे रक्त, कारण ते त्याच्यामध्ये डिपॉझिट अडथळा आणतं ना.
असंही बऱ्याच वेळेला डॉक्टर सांगतात. हां,
जसं पाण्यातनं जाताना मातीचे कण असतील तर ते जागोजागी असे थांबले तर तुमचं ते पाणी वाहणार नाही ना.
बरोबर. हं.
तर बरोबर तेच होतं ना. जसं कोलेस्ट्रॉल सुद्धा मुळे रक्तवाहिन्या लहान होतात, तसं ह्या सगळ्या गोष्टींनी सुद्धा ही केमिस्ट्री आहे ना, थिकनेस येऊ शकतो.
होतो, थिकनेस होतो तो. अच्छा.
आयर्न जास्ती झालं तर थोडंसं जास्ती आयर्न आपल्या लिव्हरमध्ये स्टोअर करू शकतो, पण त्याहून जास्ती झालं तर चक्क कल्पना करा की लोखंडाचे कण इकडे तिकडे बसलेत मेंदूत सुद्धा, आणि त्यामुळे इवन कधी कधी स्किनवर अति जर आयर्न घेतलं तर काळे डाग पडू शकतात.
हं. हं.
आणि म्हणून आयर्नच्या गोळ्या तर अजिबात डॉक्टरनी सांगितल्याशिवाय घ्यायच्याच नसतात.
अच्छा.
पण कॅल्शियमच्या मात्र पन्नाशी नंतर तर कॅल्शियम डी थ्रीचं सगळ्यांनी रोज घ्यायला पाहिजे, कारण आपण काय एक लिटर दूध पिऊ शकत नाही, आहार कमी होतो आणि कॅल्शियमची खूप जास्ती गरज आहे आपल्याला, त्याच्यामुळे ते घ्यायला लागतं.
हं. हो. हं. तर तो असायला पाहिजे. डॉक्टर, तुम्ही एक बातमी ऐकली असेल, मध्यंतरी चर्चेमध्ये होती की बुलढाणा जिल्ह्यामध्ये अनेक लोकांच्या केस गळतीचा प्रश्न उपस्थित झालेला होता. म्हणजे अगदी लहान वयातले तरुण किंवा प्रौढ असतील यांचे डोक्यावरचे केस जायला लागले आणि आता तर परवाची बातमी होती काही लोकांची नखं पण झडली. तर डॉक्टर हिम्मतराव बावस्कर जे आहेत तर त्यांनी संशोधन करून या संदर्भातला एक निष्कर्ष काढला होता की जे आहारामधनं गव्हामधनं सेलेनियम जातं ते वाजवीपेक्षा जास्त प्रमाणात ते कन्झ्युम होतं आहे आणि त्याचा परिणाम केस गळतीमध्ये झाला. तर अशा पद्धतीचा आहारामधून होऊ शकतं का की बुवा जास्त प्रमाण झालं एखाद्या खनिजाचं?
सो सेलेनियम सारखे जे अगदी खनिज अतिशय कमी प्रमाणात म्हणजे कणभर लागतात त्याला मायक्रोन्युट्रिएंट म्हणतात.
हं.
म्हणजे एका ग्रॅमचे हजार भाग केले की मिलीग्रॅम झाला.
ओके.
सो आपण पाहिलं की कॅल्शियमचे मला हजार मिलीग्रॅम रोज लागतात, तर मला आयर्न फक्त आठ मिलीग्रॅम म्हणजे चिमूट पण नाही.
हं. हं.
पण मला सेलेनियम पण रोज लागतं, पण किती? फिफ्टी सिक्स मायक्रोग्रॅम, म्हणजे एका मिलीग्रॅमचे हजार भाग किंवा एका ग्रॅमचे दशलक्ष भाग केल्यावरती एक मायक्रोग्रॅम मिळतो. तेवढा सेलियम मला रोज खायला माझ्या खाण्यात जायला पाहिजे. कारण त्याचा पुन्हा रोल काय आहे तर प्रतिकारशक्ती वाढते, नवीन पेशींचं निर्माण होणं, डी एन ए, आणि महत्त्वाचं म्हणजे थायरॉईडचं कार्य चांगलं चालतं सेलियमनी. आणि सेलियमचं कार्य चांग म्हणजे थायरॉईड चांगली चालली तर तुमचं कॅल्शियम जे खातात त्याचं कॅल्शियम फॉस्फेट होऊन तुमची हाडं मजबूत होतात.
हो.
म्हणजे सेलियम हे किती महत्त्वाचं आहे बघा. अशाच पद्धतीने झिंक आणि इतर गोष्टी पण आहेत, पण ह्या सगळ्याला अतिसर्वत्र वर्जयेत. ही खरे लेड वगैरे ह्या गोष्टी सुद्धा ह्या खऱ्या विषारी आहेत. म्हणजे अगदी थोडं असताना त्याचं फार चांगलं कार्य आहे, पण ते जर जास्ती झालं तर ते आपल्यासाठी अन्नाची विषबाधाच त्याला म्हणायला पाहिजे. हे कोणी मुद्दाम नाही केलं. आता जेव्हा आपण काही पिकवलेलं आहे तर तेव्हा आपण पाणी आणि जमीन त्याच्यातनंच हे सगळं जात आहे ना त्या भाजीपाल्यामध्ये.
बरोबर.
म्हणजे इवन मर्क्युरीचं पॉयझनिंग विषयी आपण ऐकलंय आणि मग ते पाण्यातनं माशांच्या पोटात गेलं आणि लोकं मेलेली आहेत किंवा अशा.
हो.
तर तसंच हे सेलेनियम नकळत गेलेलं आहे.
रासायनिक पदार्थ पाण्यातून जातात.
या मुद्दाम कोणी घातलेलं नाही आहे, पण जे मला कणभर हवंय तर ते जर मला कणभरच्या ऐवजी मणभर मिळालं, म्हणजे आपलं गमतीत मणभर म्हणते, तर त्याचा प्रॉब्लेम होऊ शकतो.
वाजवीपेक्षा जास्त.
म्हणजे काय काय तर अशी हे एक प्रकारचं फूड पॉयझनिंग किंवा टॉक्सिसिटीच म्हणायला पाहिजे. आणि हे मुद्दाम नाही केलेलं. आणि म्हणून असं जेव्हा झालंय तेव्हा त्याचा शोध घ्यायला पाहिजे की का असं झालंय आणि तिथे इतकं एकदम असं त्या जमिनीत काय आहे की त्या गव्हामध्ये किंवा धान्यामध्ये इतकं गेलंय.
डॉक्टर, मला एक सांगा की आहार तर हा पोषक असायलाच हवा, त्यात सत्व असायलाच हवे, परंतु तो आहार कसा घ्यावा ही याची देखील एक काही पद्धत आहे ना? बऱ्याच वेळेला आपण असं पाहतो की लोकांना भूक नसते तरी काही काही दिवसभर लोक खात असतात वेगवेगळ्या फूड स्टॉलवर वगैरे अशी, किंवा एक गंमत म्हणून किंवा चाळा म्हणून पण खातात. तर भुकेचा आणि पचनाचा हा जवळचा संबंध आहे, तर या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
खूप छान प्रश्न आहे तुमचा. आणि सर्वप्रथम मला सगळ्यांना हे सांगायला लागेल की आपल्या शरीराला एक शहाणपण आहे. आपण जे स्वतःला म्हणतो ना शहाणं, त्याच्यानं आपलं शरीर जास्ती शहाणं आहे. कारण ते किती काम करतंय बघा. जसं मगाशी मी म्हटलं कॅल्शियम हाडात घाला परत काढा वगैरे, आपल्याला करता येतं काय, आपोआप चालतं. तर तसंच आपल्या शरीरात भूक लागण्याची पण योजना केलेली आहे. म्हणजे सलाईनमध्ये जसं कंटिन्युअस आपल्याला ग्लुकोज चोवीस तास देतात तसा आपण हा फर्मेंटर नाही आहे. आपल्या शरीरातली पचनक्रिया ही एक प्रकारची एक बायोरिॲक्टरच आहे. म्हणजे सुरुवातीला साईज रिडक्शन, म्हणजे नीट चावून खा बत्तीस वेळा, लाळ मिसळली पाहिजे, स्टार्चचं ग्लुकोजमध्ये रूपांतर तिथेच व्हायला सुरुवात होते.
फॅक्टरी आहे ती, फॅक्टरीमधली प्रोसेस.
अगदी बरोबर, रासायनिक कारखाना आहे. त्याच्यानंतर आलं जठर, जिथे ॲसिडिटी ॲसिडिटी आपण सारखं म्हणतो ना, पण ते ॲसिड आवश्यक आहे, पण ते योग्य वेळेला आणि योग्य प्रमाणात आलं की आपल्याला छान भूक लागते.
हो, बरोबर.
त्यामुळे भूक, आहार आणि समाधान, ज्याला सटायटी म्हणतात, ह्या तीन वेगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे वेळच्या वेळी भूक लागली पाहिजे, मग योग्य आहार घेतला पाहिजे आणि म्हणजे तुम्हाला समाधान मिळतं. ओके. आता समाधान आपल्याला झालं तेव्हा काय होतं, डोपामाइन नावाचं केमिकल तयार होतं डोक्यात आणि पोटात सुद्धा.
हो. बरोबर. त्यामुळे एक आनंद होतो मनाला, समाधान लाभतं.
इव्हन जेव्हा इव्हन जेव्हा खूप भूक लागली आणि पहिला घास आपल्याला किती गोड लागतो बघा, किती छान वाटतं. तर हे सुद्धा समाधान आपल्याला झालंय, पोट भरलंय हे कळायला पाच सात मिनिटाचा मध्ये अवधी आहे. म्हणजे हे सगळं इलेक्ट्रिक सारखं नाहीये ना, हे मानसिक पण आहे.
बरोबर.
आणि म्हणून जी लोकं बका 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 खातात ती बऱ्याचदा जाडी होतात, कारण त्यांना नंतर वाटतं अरे बापरे मी जास्ती खाल्लं.
हं, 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 हं.
आणि त्यामुळे शांतपणे हळूहळू जर खाल्लं, इनफॅक्ट असं मी वाचलंय आयुर्वेदात की जे जठराचं आपलं आकारमान आहे त्याच्यामध्ये वन थर्ड आपण खाल्लेलं अन्न पाहिजे, वन थर्ड पाणी पाहिजे, बाहेरून प्यायलेलं ॲज वेल ॲज रस जे तयार होतात, आणि वन थर्ड हवेला जागा पाहिजे.
हं. हं.
म्हणजे कल्पना करा, एक पिशवी आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं कणिक घातली आहे, थोडं पाणी घातलं आहे आणि हवा, आणि मी हलवते, तर ती कशी छान मिक्स होईल.
तीन कप्पे आहेत. हां.
आणि सगळीच कणकेने भरून टाकली तर मिक्स होणार आहे का पाणी आणि हवा?
हं, हं, हं.
तर हे प्रमाण सांगितलेलं आहे.
नाही, अतिशय अ, छान तुम्ही याचं वर्णन केलं. परंतु आता आमच्यासारख्या लोकांना किंवा आम्ही पाहत असतो, ऐकत असतो, तेव्हा अ, काही आहारतज्ञ सांगतात की तुम्ही एकदा जेवा, त्यानंतर बारा तास जेवू नका. काही आहारतज्ञ सांगतात दर दोन तासांनी थोडं थोडं खाल्लं पाहिजे. त्यामुळं अ, ज्यांना ॲसिडिटी आहे त्यांना तर ते फार आवश्यक वाटतं. तर नेमका ॲसिडिटीचा आणि आहाराचा हा जवळचा संबंध आहे, तर ते कसं काय त्याचा समतोल साधला पाहिजे?
हा सुद्धा तुमचा खरंच खूप छान प्रश्न आहे. तर माझं स्वतःचं जे एक वैज्ञानिक म्हणून जे एक ऑब्झर्वेशन आहे, आणि आता एक मी आईसुद्धा आहे, त्यामुळे मुलाला जेव्हा वाढवलं तेव्हा एक टायमिंग शिकवलं होतं. माझ्या सासूबाई आयुर्वेदिक डॉक्टर होत्या, की सकाळचं सहा वाजता, दहा वाजता, दोन वाजता, सहा वाजता, दहा वाजता, म्हणजे चार चार तासांनी त्याला पाच वेळा दूध द्यायचंय आणि शेवटचा एक मिस करायचं आहे, म्हणजे रात्री दहा ते सकाळी दहा खायचं नाहीये.
हं.
म्हणजे आठ तासाचं फास्टिंग माझ्या सासूबाईंनी मला छोट्या बाळाला सुद्धा द्यायला सांगितलं होतं.
बरोबर.
म्हणजे सततच खात राहणं हे तर नक्कीच चुकीचं आहे, ती वेळ द्यायला पाहिजे.
हं.
तर टिपिकली आपण इव्हन आता ब्लड जेव्हा टेस्टला देतो बारा तासाचं फास्टिंग सांगतात, तेव्हा मला असं वाटतं की रात्री आठच्या पुढे जेवू नये आणि सकाळी आठच्या आधी काही खाऊ नये, म्हणजे बारा तासाचं फास्टिंग घ्यावं.
हो.
आता उरलेल्या बारा तासात काही जणांना तीन चार वेळा खायला आवडतं, काही जणांना सकाळी पोटभर खायचं आणि पुढे आठ तास नाही खायचं. तर मला असं वाटतं की आपलं शरीर आपल्याला सांगतं, ते ऐकावं.
तरी चालतं.
विज्ञानं जनहिताय.
विज्ञानासाठी संपूर्ण आयुष्य तळमळीने कार्यरत असणारे ज्येष्ठ वैज्ञानिक डॉक्टर जयंत नारळीकर यांना Marathi Vidnyan Parishad एतर्फे भावपूर्ण आदरांजली.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी आठ वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी पाच वाजता आणि रात्रो दहा वाजून तीस मिनिटांनी.
विज्ञानं जनहिताय.
एक आणखीन मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की पाण्याच्या संदर्भात नेहमी चर्चा होते. पाणी हा सुद्धा एक आहाराचाच भाग आहे असं आपण मी गृ असं मला वाटतं नेहमी, किंवा डॉक्टर नेहमी सांगतात की keep yourself hydrated, water therapy वगैरे सुद्धा प्रसिद्ध आहे. तर नेमकं पाणी किती प्यावं आपण दिवसातून, किती गरज आहे त्याची?
से पाण्याला संस्कृतमध्ये जीवन हा शब्द आहे, त्यामुळे खाणं नसलं तरी चालेल, पण पाणी नसलं तर आपण नाही जास्ती जगू शकणार आहे.
नाही चालेल.
किंबहुना हे उपवास करणारे आपण ऐकलेलं आहे ना, जैन साधू वगैरे चाळीस चाळीस दिवस त्यांनी खाल्लं नाही तरी तसे ते फिट असतात, पण पाणी प्यायला लागतं.
हो. हो.
तर आपल्या शरीरात साधारण स्त्रियांच्या साडेचार लिटर आणि पुरुषांच्या पाच लिटर पाणी आहे. आणि आपल्याकडे वर्षानुवर्ष उष्णकटिबंधात दीड दोन लिटर पाणी बाहेरून प्यावं असं सांगतात, म्हणजे जे पाणी पिणं आपण म्हणतो त्याला एक दोन तांब्या. आणि शिवाय आपण आता जे द्रवपदार्थ घेतो, दूध आहे, ज्यूस आहे, आमटी करतो, त्यातनं ते पाणी जातच असतं. आणि त्यामुळे तहान लागल्यावर पाणी प्यायला पाहिजे. आणि जेव्हा आपण खातो त्याच्याबरोबर थोडंफार तरी आधी नंतर मध्ये जसं तुम्हाला शरीर मागेल तसं पाणी प्यायला पाहिजे. आणि किडनीवर जास्ती लोड आला तरीसुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो अति पाण्याने.
बरोबर.
पण हल्ली प्रॉब्लेम काय झालाय, आपण निसर्गाच्या सान्निध्यातच राहत नाही ना, उष्णकटिबंधात. पण तुम्ही आम्ही उष्ण कुठे आहोत, शीत कपाटातच बसलेलो आहे आणि त्यामुळे तहानच लागत नाहीये.
बरोबर.
आणि म्हणून keep your hydrated, yourself hydrated असं सांगायची वेळ आलेली आहे.
सांगायचे. आता शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की निरामय आरोग्यपूर्ण जीवनासाठी तुम्ही काय सल्ला द्याल आमच्या प्रेक्षकांसाठी?
मला असं वाटतं की इंद्रधनुष्य पाहायला आपल्याला सगळ्यांना आवडतं ना, ताना पिही निपाजा.
हो.
तर आपलं जर दिवसभराचं खाणं किंवा निदान चार पाच दिवसाचं आपण जर ॲव्हरेज आउट घेतलं तर सगळे रंग मला माझ्या खाण्यातनं मिळालेले आहेत. आता हल्ली मिरच्या वगैरे, डब्बू मिरच्या पण पिवळ्या लाल मिळतात, कारण हे सगळे अँटीऑक्सिडंट आहेत, त्याच्यामुळे आपलं एजिंग कमी होतं. जे रंगीत भाज्या फळं, पाच रंगाच्या भाज्या पाच रंगाची फळं रोज खा हे शक्य नाही आहे, पण आठवडाभरात आपण खाऊ शकतो. नंतर वेगळे वेगळे नट्स, जसं अक्रोडामध्ये खूप चांगलं सेलेनियम आणि काय काय गोष्टी आहेत, पण अर्धा अक्रोड तर म्हणजे मी तर स्वतः बदाम आहेत, बदाम पुष्कळांना आपल्याला माहिती आहे, काजूत सुद्धा सेलेनियम आणि काही चांगले पदार्थ आहेत, सूर्यफुलाच्या बिया आहेत, हे तीळ आहे, हळीव, डिंक.
बदाम आहेत.
मोड आलेल्या गोष्टी. सो मी स्वतःसाठी काय करते सांगते, आणि मला वाटतं मी आनंदी आणि माझ्या बऱ्यापैकी माझं आरोग्य आहे असं मी क्लेम केलं तरी हरकत नाही. तर तीन चार प्रकारच्या भाज्यातलं कुठच्या तरी एक दोन, नंतर काहीतरी नट्स एक दोन, अर्धा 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 अक्रोड म्हणा, एखादा काजू बदाम, नंतर मोड कधी मुगाचे कधी हळीवाला, कारण हळीवसुद्धा एखादा ग्रॅम रोज खाणं खूप छान आहे. कधीतरी तुम्ही म्हणाला तसं शेवग्याचं सूप, म्हणजे सगळे रंग माझ्या खाण्यात गेले पाहिजेत. निळ्या रंगासाठी आपल्याकडे कोकम आहे, जांभूळ आहे, वेगळ्या वेगळ्या स्वरूपात त्याचे पदार्थ मिळतात. ऑरेंज पिवळा वगैरे जातोच. म्हणजे ही सगळ्या पद्धतीची फळं, भाज्या आणि ॲडिशनली आता ज्याला आपण नट्स आणि सीड्स म्हणतोय आपण, कारण एक लक्षात घ्या, त्या सीडमधनं झाड येतं ना, सगळं लागतं ना त्या सीडला सुद्धा, त्या धान्याला सुद्धा.
बरोबर बरोबर.
तर तसं हे सगळं आलटून पालटून आपण केलं आणि अति सर्वत्र वर्जयेत. कारण बऱ्याचदा मार्केटिंगसाठी मी माझा पदार्थ तुम्ही खूप खा म्हणून सांगेन, पण तुम्हाला अक्कल असली पाहिजे की ते खूप माझ्यासाठी किती आहे. आणि त्यामुळे हाच इंद्रधनुष्यासारखं आपलं जेवण ठेवा, हॅपी राहा, भूक लागेल तेव्हा खा, पोटभर खा. आणि सुरुवातीला जनरली पहिला घास गोड किंवा आवडीचा खा, म्हणजे एक सिग्नल मिळतो पोटाला की अरे बाबा आता येते ना फॅमिली मेंबर्स आपले, तर ते सगळं सुरू करायला लागतं आणि अशा प्रकारे आनंदी राहा.
गुड. तर मंडळी, आपलं शरीर ही आपली संपत्ती आहे. आपल्या आयुष्याच्या शेवटपर्यंत आपली ही संपत्ती सुरक्षित आणि आरोग्यपूर्ण जर राह राहावी असं वाटत असेल तर एक चांगली आरोग्यपूर्ण जीवनशैली अंगीकारणं गरजेचं आहे. आणि ती शैली कशी अंगीकारायची याविषयी डॉक्टरांनी आज आपल्याला सुंदर असं विवेचन दिल केलेलं आहे. स्मिताताई, तुमचं आज कार्यक्रमामध्ये तुम्ही आमच्या प्रेक्षकांना खूप छान माहिती दिली आहाराविषयी, विहाराविषयी. याबद्दल विज्ञानम जनहिताय या कार्यक्रमाच्या वतीनं मी आपले आभार मानतो. नमस्कार.
नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.